mauli dnyaneshwar महाराज की जय. जगद्गुरु tukaram महाराज की जय. शांतिब्रह्म एकनाथ महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. आणि झाले नि फुले फळे शाखिया जैसी मोकळे का उदार परिमळे पद्मा करू. भगवंताच्या कृपेने सर्व संतांच्या आशीर्वादाने पुण्यसलिला इंद्रायणी मातेच्या पावन तीरावर संजीवन समाधिस्थ ज्ञानोबारायांच्या या पवित्र अशा अलंकापूर नगरीमध्ये सद्गुरू जोग महाराज varkari शिक्षण संस्थेच्या माध्यमातून सुरू असलेली आपली ही नित्याची ज्ञानेश्वरी प्रवचन सेवा, सेवेकरता उपस्थित माऊली स्वरूप असणारे सर्व भाविक भक्त श्रोते सज्जन माता भगिनी सर्वांच्या चरणी वंदन करून आपण सर्वांनी मिळून ही चिंतन सेवा करायची आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाचं निमित्त करून दिव्य असा गीतेचा उपदेश करतात आणि हा गीतेचा उपदेश ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून सुलभ रीतीने आपल्याला सांगितलेला आहे. 18व्या अध्यायाचा आपला विचार सुरू आहे. 18व्या अध्यायातील 43व्या क्रमांकाचं विवरण सुरू आहे. 868 क्रमांकाची ओवी सुरू आहे. भगवान परमात्मा चार प्रकारच्या वर्णाचा विचार सांगतात. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. ही चतुर्वर्ण व्यवस्था एवढ्याकरता सांगितलेली आहे की ज्याने त्याने आपल्या वाट्याला आलेले जे नियत कर्म आहे ते जर ईश्वराचं मनोगत आहे असं समजून केलं, देवाची सेवा म्हणून जर हे कर्म केलं तर ते कर्म त्याला हळूहळू परमात्म्यापर्यंत घेऊन जातं. अगा जया जे विहित ते ईश्वराचे मनोगत, केलिया निभ्रांत सापडेची तो. म्हणून ज्याचं जे विहित कर्म आहे त्याने ते सोडू नये. मग कोणाला काय विहित कर्म आहे याचा विचार सांगत असताना चातुर्वर्ण्यम मया सृष्टम गुणकर्म विभागशः किंवा ब्राह्मण क्षत्रिय विषाम शूद्राणांच परंतप कर्माणि प्रविभक्तानि स्वभाव प्रभवैर्गुणैः. जसा ज्याचा स्वभाव असेल आणि त्या स्वभावातून उत्पन्न झालेले गुण असतील, त्या स्वभावानुसार गुणानुसार जी काही विभागणी केलेली आहे, सत्वगुणाचा आधिक्य असेल तर तो ब्राह्मण समजला गेला. पुढे आणखीन रजोगुणाचं तमोगुणाचं मिश्रण झालं तर क्षत्रिय, वैश्य, क्षुद्र अशा चार वर्णाचा विभाग या ठिकाणी सांगितला. त्या वर्णानुसार त्या गुणानुसारच त्याचा जन्म होतो आणि जन्माला आल्यानंतर सुद्धा त्याने आपापल्या वर्णानुसार कर्म करावे. तुम्हा वर्ण विशेषे विशेष वसे, आम्ही हा स्वधर्मची विहिला असे, या ते उपासा मग आपैसे पुरती काम. पण केवळ जन्म त्या वर्णात असून चालत नाही, त्या वर्णाचे गुण सुद्धा त्याच्यात असावे लागतात. ब्राह्मण आहे पण ब्राह्मणत्व नसेल तर त्याला ब्राह्मण म्हणता येत नाही. शास्त्रामध्ये याचा विचार केलाय. भागवतामध्ये सातव्या स्कंदामध्ये नारद महर्षी आणि युधिष्ठिर महाराजांच्या संवादामध्ये असा विचार आला, यस्य लक्षणं प्रोक्तम पुंसो वर्णाभिव्यंजकम यद अन्यत्रापि दृश्येत तत्तेनैव विनिर्दिश्येत. एखादं लक्षण जन्माने एखादा असेल त्याच्यामध्ये ते दिसत नसेल आणि जन्माने एखादा क्षुद्र असेल पण शूद्रामध्ये जर ब्राह्मणाचं लक्षण दिसत असेल तर तो ब्राह्मण आहे असं जाणावं.
ब्राह्मण तो याती अंत्यज असता जाणावा तत्वता निश्चयेशी. अंत्यज जरी असेल पण लक्षणं त्याची ब्राह्मणाची त्याच्यामध्ये आलेली आहेत, त्याच्यामध्ये ब्राह्मणत्व आहे. आणि ब्राह्मण असेल पण त्याच्यात ती लक्षणं नसतील तर तो सुद्धा क्षुद्र होऊ शकतो. पहा श्रुतीमध्ये विचार, ब्राह्मणत्व नव्हे ऐशी ज्याची बुद्धी, हा सुद्धा विचार युधिष्ठिर आणि नहुष यांच्या संवादात महाभारतात आला. शूद्रे तु यद भवेल लक्ष्म.